मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांबद्दल सारखी चर्चा होत होती. आता आम्हाला कुठेतरी खात्री वाटत आहे की एक मोठी गँग आम्ही पकडलेली आहे. आणि
जबरीने मोबाईल हिसकावणाऱ्या गुन्हेगारांवर छावणी पोलिसांची पकड. तीन घटनेतील पाच आरोपितांकडून तीन मोटार सायकलसह सोळा मोबाईल केले जप्त. एक दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी मुजाहिद अहमद शकील अहमद वय त्रेचाळीस वर्ष राहणार मालेगाव हे प्रयास हॉस्पिटलकडे जात असताना अडीच वाजेच्या सुमारास सिनेमॅक्स थिएटर समोर ते आपल्या मोबाईल फोनवर बोलत असताना मोटार सायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस बी जी एक्क्याऐंशी वीस वर अठरा ते एकोणीस वर्ष वयाचे दोन मुले भरधाव वेगात आले व त्यांनी फिर्यादीचा विवो कंपनीचा पंधरा हजार किमतीचा मोबाईल हिसकावून त्यांच्या मोटारसायकलने भरधाव वेगात निघून गेले. अशा फिर्यादवरून छावणी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चौदा दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून तपास पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान खंडू कोळी हे करत आहेत. दोन अशाच प्रकारची घटना लोढा मार्केट समोर घडली असून फिर्यादी आशुतोष बाळू ढिवरे वय तेवीस राहणार मालेगाव हे त्यांच्या मोटार सायकलवर बसले असताना पल्सर मोटार सायकल क्रमांक एम एच एकोणपन्नास बी एन पस्तीस पंचवीस वर दोन इसम आले व फिर्यादीच्या हातातील तीस हजार रुपये किमतीचा ॲपल कंपनीचा आयफोन मोबाईल जबरीने हिसकावून मोटार सायकलवर बसून पळून गेले. अशा फिर्यादवरून छावणी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चौदा दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन चौधरी हे करत आहेत. तीन कॅम्प पोलीस स्टेशन मध्ये देखील याच प्रकारचा गुन्हा दाखल असून त्याच गुन्ह्यातील दोन आरोपी देखील ताब्यात घेऊन आरोपींकडून मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या संदर्भात पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री शहाजी उमाप यांनी गंभीर दखल घेत गुन्हा उघड करणे बाबत आदेशित केले. सदर बाबत अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांनी गुन्हा उघड करण्यासाठी मार्गदर्शन करत छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शेगर यांना आरोपींचा लवकरात लवकर शोध घेणे बाबत सूचना केल्याने पोलीस निरीक्षक श्री शेगर यांनी पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान कोळी यांना छावणी पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकासह तात्काळ तपासाच्या हालचाली सुरू करून तांत्रिक बाबी व गुप्त बातमीदाराच्या मदतीने दोन्ही गुन्ह्यातील तीन आरोपी व एक विधिसंघर्ष बालक अवघ्या तीन ते चार तासातच मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून गुन्ह्यातील मोबाईल व गुन्ह्यात वापरलेल्या मोटारसायकली जप्त केल्या.
पोलिसांच्या या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूर्यवंशी यांनी कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे। सदरची कारवाई छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आर व्ही शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Khandu Koli, Sachin Chaudhari, police head constable Sharad Bhushanar, Bharat Gangurde, police Naik Prasad Desale, Kailas Chothamal, Shantilal Jagtap, Vilas Bagale, Kiran Patil, police शिपाई संदीप राठोड, राम निसाळ यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी व पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी हे करत आहेत। गुन्ह्यातील आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असताना त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्याकडून सोळा मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत। छावणी पोलिसांकडून सर्वसामान्य जनतेला आवाहन करण्यात येते की ज्याचे मोबाईल हरवले आहेत किंवा चोरी झाले आहेत त्यांनी त्यांच्या मोबाईलच्या बिलसह छावणी पोलिसांसोबत संपर्क साधावा। आपण आरोपींची नावे आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये वाचू शकतात।
पोलीस स्टेशन छावणीच्या अंतर्गत मागील आठवड्यामध्ये मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने सिनेमॅक्स थिएटरच्या समोरचा एक गुन्हा आहे, मोबाईल चोरीचा गुन्हा आहे, लोढा कॉम्प्लेक्स समोरचा एक मोबाईल चोरीचाच गुन्हा आहे आणि कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीतला सुद्धा एक गुन्हा आहे. या तीन वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या मध्ये तीन वेगवेगळे मोबाईल गेले होते. तिन्हीमधील दाखल गुन्ह्यांच्या संबंधाने छावणी पोलीस स्टेशनच्या स्टाफने अतिशय शिताफीने तात्काळ हालचाल करून तिन्ही गुन्ह्यातील वेगवेगळे आरोपी, प्रत्येक गुन्ह्यामध्ये दोन दोन आरोपी आहेत, असे एकूण सहा आरोपी आणि तीन मोटरसायकल जे त्यांनी गुन्हा करताना वापरल्या होत्या त्या निष्पन्न करून अटक आरोपीला अटक केली आहे, मोबाईल जप्त केले आहेत. त्या आरोपितांकडे अजून सखोल विचारपूस केली असता त्याच्यामध्ये एकूण सोळा मोबाईल छावणी पोलिसांनी हस्तगत केले आहेत. त्यापैकी तीन मोबाईल हे त्या तीन गुन्ह्यातील फिर्यादींचे आहेत आणि इतर तेरा जे मोबाईल आहेत त्यांचे मालक अजून आम्हाला निष्पन्न होणे बाकी आहे. सदरच्या घटनाक्रमाच्या अनुषंगानं ज्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांबद्दल सारखी चर्चा होत होती, आता आम्हाला कुठेतरी खात्री वाटत आहे की एक मोठी गँग आम्ही पकडलेली आहे आणि यातील आरोपितांची जर बॅकग्राऊंड बघितलं तर ते सर्व मध्यमवर्गीय कुटुंबातील मजुरी मजुरीच्या वर्गातील मजुरी कामकाज करणारे या स्वरूपाचे आहेत. आम्ही सर्व आरोपितांचे बॅकग्राऊंड देखील तपासले आहे आणि या आरोपितांच्या माध्यमातून इतर सुद्धा गुन्हे अजून उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि असे काही अजून नवीन आरोपी मिळाले तर आम्ही त्यांना देखील लगेच अटक करणार आहोत.
सर, ज्या.
अ, बरोबर आहे. अ, मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये अ, गुन्हे दाखल झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपण तपास करतो त्याच्यामध्ये हा एक अनुभव आहे की बरेचदा गुन्हा लेट अ, तक्रारदाराकडून दाखल केला जातो आणि काही वेळेला एखादी गँग असते, ती गँग मिळाली की अ, त्याच्याकडून एकच मोटरसायकल न मिळता अनेक मोटरसायकल मिळतात आणि त्याच्यामुळे कधी कधी त्याला वेळ लागतो.